असं म्हणा बरं, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
होय सर, आवरा.
आम्हाला खाऊ द्या जरा उलट पोटाला पुढं.
तो उरकले पटपट आणि आम्हाला सांगतोय खा.
मग सकाळ लवकर उठावा, उशीर होते परत.
सगळ्यात लवकर तर आम्हीच उठले, तुम्ही नका सांगू.
कोण उठले?
आम्ही.
आणि कोणाचं लवकर आवरले?
माझं, आईचं.
हा चला, बाबांनी पुढे बसले आवरून, तुम्ही आवर पटकन. मम्मी, तुझं आवरलं का? चला या पुढं.
चला.
आई ये पुढं, चल व्हिडिओ काढायची, या पुढं. आलं झालं, बसा. माईक लो आपण. बाबा, आज काय बोलायचं मग?
आज काय बोलायचं?
आज काय डायलॉग बोलायचा?
काय माहिती आता.
फ्रेंड्स, आता आज आमची सकाळ सकाळ तयारी चालू आहे लवकर हे काढायची, व्हिडिओ काढायची. आई बस पटकन, चल.
चपटकती बसते ती.
बाबा नाहीचं आवरले, यांचं आवरच राहिले. आई चल ना, चला.
बाबा नाही मोकळीच आहे काय मग.
हा.
बाबा नाही मोकळीच आहे काय मग.
मग आता म्हातार मास्तर काय काम असते नाही काय?
नाही, पण आम्हाला सवय लागली लवकर उठून आंघोळ्या बिंगोळ्या करून.
मग
आपण का उठतो लवकरच.
सवय राहिली पहिले.
जुन्या जुन्या लोकांना सवय असते बाबा. आता आम्ही उठतो ते 8 वाजता.
आता तरी उठा उठतो आता, नाही तर पहिले लई लवकर उठायचे.
चला, हे बघा चार्ली, चार्ली चालले. उशीर काय केल्या बायांनी. हो चला, आवर का नाही आपू? चला चला पटकन. तुझी रेडी स्टोरी?
स्टोरी लिहिली.
मम्मी, तुझं आवरलं? चला मग. आज आपला रोल बघा कसं खतरनाक रोल आहे. बापू चला. चले, नको डुकू डुकू करू, चल.
आता तू उठ, चल ना.
कुठे जायचंय?
इथं मग.
हे इथं
इथंच गाडीची आहे इथंच.
बापू इथं बसन ना त्या
बापू.
बापू, तुम्ही इथं बसा. बाबा, तुम्ही इथं बसा समोर.
तिकडे बसा.
हा, बसा इथं आणि मी इथं बसतो. आता कॅमेऱ्याने व्हिडिओ चालू करा. चला, करा स्टार्ट.
हा.
चला आई.
हो.
स्टार्ट करायची.
हा.
काहीतरी सांग.
आता बस ना तिथं भाऊ.
मला लाईक आणि सबस्क्राईब करा म्हण.
हा.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
लायसन सेपरेट करा.
हा, चला.
सबस्क्राईब सेपरेट करा.
चल, करू चालू.
हा. काय करताय हो?
हा.
काय करताय?
बस नाही, व्हिडिओ बघत.
व्हिडिओ बघताय आपल्या?
हा.
बरं, एडिटिंग झाली का?
करायची ना अजून, अजून काम राहिले बाई.
कधी?
होय, संध्याकाळ बरं होईल.
बरं.
का ग?
दाद्या. काय?
दादा सुट्टी का ना आज?
दाद्याला सुट्ट्या लागल्या आता लग्नामुळे ना.
बाबा बघ कसे बसले खाऊन पिऊन.
डेर बघ बाबाची म्हणा.
का बघा आई?
डेर.
बघा.
आजी दादाला घेऊन बसल्या जवळ.
ओय, काय थंड कर ना, काय सरबत कर ना.
लाडका दाद्या.
हो, आता गेलं ना.
कधी?
आता मग काय केलं?
मोबाईल घेतला.
बापू सारखे मोबाईल घेतात ना तर काहीच नाही करत, फक्त असं रील बघतात.
बाबांनीच फोन घेऊन.
बाबाला द्या लावणं लावून.
<laughs>
आम्हाला लावणी आवडती बघायला.
काय आवडतं?
देऊ का आजी?
दे की.
लावण्या लावण्या लावून देऊ का बाबाला?
द्या.
तुम्हाला बघायची का?
मला नका बघायला लावू, मला फक्त मोबाईल द्या घेऊन.
कोणता आयफोन?
हा फोन.
कोणता फोन?
I phone.
असं म्हणा बरं, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा, सेपरेट करा.
<laughs>